उरळी कांचन पोलीस स्टेशन या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या अनुषंगानं काही आम्ही महिलांच्या कायदेविषयक प्रशिक्षण तसेच त्यांना त्यांच्या हक्कांची जाणीव आणि त्यांच्या सुरक्षेबाबत धडे अशा पद्धतीचा एक प्रोग्राम आम्ही राबवला होता. यामध्ये आम्ही महिलांना, ज्या महिला या समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करतायत, त्यांना त्या ठिकाणी गौरवण्याचं काम उरळी कांचन पोलीस स्टेशनकडून करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या महिला होत्या, डॉक्टर, वकील, समाजसेविका, शिक्षिका, इतर कंपन्या वगैरे किंवा व्यावसायिका याच्यामध्ये काम करणाऱ्या महिलांचं या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गौरवोद्गार केलेला आहे. त्या अनुषंगानं आज महिला दिनानिमित्त उरळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शाळांमध्ये आम्ही त्या ठिकाणी शक्ती बॉक्स, जी माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सर आणि अपर अधीक्षक श्री गणेश बिराजदार सर यांच्या संकल्पनेतून एक जे शक्ती अभियान या ठिकाणी चालू आहे, त्याच्या अनुषंगानं सर्व शाळांमध्ये आपण त्या ठिकाणी शक्ती बॉक्स बसवलेले आहेत, ज्या बॉक्समध्ये सर्व मुली किंवा इतर शाळेमध्ये शिक्षण घेणारे कुणीही त्या ठिकाणी होत असणाऱ्या कुठल्याही पद्धतीच्या जे काही गैरप्रकार आहेत, त्या ठिकाणी कुठल्याही अन्याय, अत्याचार किंवा इतर जे काही चुकीचे प्रकार आहेत त्याबद्दल ते कंप्लेंट करू शकतात. तसेच महिलांना कधीही रात्री अपरात्री जर फोन करायचा असेल, त्या ठिकाणी त्यांच्या जे काही ग्रीवन्सेस मांडायचे असतील तर त्या ठिकाणी आम्ही शक्ती नंबर, जो नंबर आहे 7218112100 असा एक नंबर आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. तर त्या नंबरवर कुठल्याही महिलेनं तिला कुठल्याही पद्धतीची अडचण असल्यास त्या ठिकाणी फोन करावा. त्या ठिकाणी त्या नंबरचं व्हॉट्सॲप पण आहे, त्याच्यावरती त्याच्या अनुषंगाने काही व्हिडिओ असतील, व्हॉट्सॲप मेसेजेस असतील, जर फोन करता येत नसेल तर मेसेजही करू शकतात. तर मी तसं महिलांना आवाहन करतो की आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या चांगल्या भविष्यासाठी ज्या काही योजना पोलीस विभागानं आपल्यासाठी आणलेल्या आहेत त्याचा त्यांनी पुरेपूर फायदा करून घ्यावा. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण दौंड उपविभागामध्ये, म्हणजे दौंड पोलीस स्टेशन असेल, यवत पोलीस स्टेशन असेल, उरळी कांचन पोलीस स्टेशन असेल, तर या तिन्ही पोलीस स्टेशनमध्ये शक्ती अभियानाच्या अनुषंगाने या ठिकाणी नवीन पाऊल महिलांच्या सुरक्षेसाठी उचलतोय आणि त्या अनुषंगानं सर्व शाळा ज्या ठिकाणी मुली शिक्षण घेतात त्या ठिकाणी आपण शक्ती बॉक्स, शक्ती भेट आणि शक्ती नंबर या माध्यमातून त्या ठिकाणी मुलींना मदत करणार आहोत. आणि आज अशा पद्धतीचं जे काही पोलिसांचे जे उपक्रम आहेत ते असतील किंवा इतर ज्या काही आमच्या जबाबदाऱ्या आहेत, ह्या पाळण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्लेजही घेतलेला आहे. आणि संपूर्ण महिलांना, संपूर्ण भारतातील, महाराष्ट्रातील, किंबहुना जगभरातील सर्व महिलांना या ठिकाणी आम्ही पोलीस दलाच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. या महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना एवढंच सांगू इच्छितो आणि या महिला दिनानिमित्त एक संदेश देऊ इच्छितो की आपण या समाजाचे मुख्य घटक आहात. आपल्याच याच्यामुळं, आपल्याच योगदानामुळं हा समाज या ठिकाणी व्यवस्थितपणे चालतोय आणि किंबहुना पुढेही चालणार आहे. Be strong, be humble, be knowledgeable, be aware and be a woman of your own kind. Thank you.